नमस्कार मंडळी, तर 18 ऑक्टोबर रोजी शनिवारी धनत्रयोदशी आलेली आहे. तर काही भागामध्ये याला धनतेरस असंही म्हटलं जातं. तर धनतेरस दिवशी आपल्याला धन्वंतरी देवाची पूजा करायची असते. तर ती का करायची असते व कशी करायची असते, 13 दिवे का लावले जातात व त्या दिव्यांनी देवांना कसं ओवाळलं जातं, नैवेद्य काय दाखवला जातो, याची संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा. अश्विन महिन्यातील कृष्ण पक्षातील 13वी तिथी म्हणजे धनत्रयोदशी. तर या दिवशी आपल्याला सोने खरेदी करण्यासाठी शुभ दिवस मानलेला आहे. तर तुम्ही त्या दिवशी सोने खरेदी करू शकता. आता सोन्याचा दर फार वाढलेला आहे, तर आपल्याला जर ते शक्य नसेल तर तुम्ही चांदीची एखादी वस्तू घेऊ शकता. तरी जे काही तेही काही शक्य नसेल तर आपल्याला त्या दिवशी जे आपण घरामध्ये वापरतो ते धन खरेदी करायचे आहे, त्याचाच आज नैवेद्य धन्वंतरी देवाला धन्याचा आणि गुळाचा नैवेद्य दाखवला जातो. तर ते जे धन असतात तर त्याची खरेदी करू शकता. मिठालाही लक्ष्मीचं स्वरूप मानलेलं आहे, तर मीठही तुम्ही खरेदी करू शकता. झाडूची खरेदी करून आणायची असते त्या दिवशी आणि लक्ष्मीपूजन दिवशी त्या झाडूची पूजा केली जाते. तर अशा काही वस्तू आहेत त्या तुम्ही आपण खरेदी करू शकता, कारण खरेदीसाठी धनत्रयोदशी हा शुभ मुहूर्त मानलेला आहे. तर त्या दिवशी आपल्याला यमदीपदान हे करायचं असतं. तर यमदीपदान कसं करायचं याच्यावरती डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तोही तुम्ही नक्की जाऊन बघू शकता. तर पूजा मांडणी अगदी साधी सोपी अशी आहे. आता या दिवशी आपल्याला कुबेर देवतांची पूजा करायची असते, धन्वंतरी देवाची पूजा करायची असते आणि लक्ष्मी मातेचीही पूजा करायची असते. तर पूजेचा शुभ मुहूर्त हा काय आहे, तर सायंकाळी 7 वाजून 16 मिनिटापासून ते 8 वाजून 20 मिनिटापर्यंत तुम्ही ही पूजा करू शकता. बाकी सर्व तयारी आपण अगोदर सर्व तयारी करून ठेवली तरी चालते आणि शुभ मुहूर्तावर आपण पूजेला सुरुवात केली तरी चालते. तर पूजेची मांडणी कशी करायची, पाट घेतला होता, त्याच्यावरती लाल कापड अंथरून घेतलं होतं. तर अगोदर आपल्या कोणत्याही पूजेची सुरुवात ही अग्निदेवांच्या साक्षीने होते. तर अग्निदेवांना हळदी कुंकू अक्षदा फूल वाहून नमस्कार करून घ्यायचा आणि नंतर मंगल कलशाची स्थापना करायची. तर एक तांब्या घेतला होता, तर तुमच्याकडे कोणता तांब्याचा असेल, स्टीलचा असेल, कोणताही घेतला तरी चालेल. तर त्याच्यावरती ना कुंकवाने असं स्वस्तिक काढून घ्यायचं, त्याच्या बाजूने 5 नाम ओढून घ्यायचे, त्या कलशामध्ये पाणी भरून घ्यायचं 80% एवढं, त्याच्यामध्ये हळदी कुंकू अक्षदा फूल एक नाणं आणि सुपारी असं घालून घ्यायचं. कलशावरती तुम्ही विड्याची पानं किंवा आंब्याची पानं ठेवली तरी 5 पानं तरी चालतात, त्याच्यावरती ठेवून द्यायची आणि खाली तांदळाची रास घालून घ्यायची. स्वस्तिक काढलं तरी चालतं किंवा अष्टदल कमल काढलं तरी चालतं. कलशावरती नारळ ठेवायचा आणि कलशाला हळदी कुंकू अक्षदा फूल वाहून नमस्कार करायचा. पूजेची सुरुवात केली की अगोदर आपल्याला आचमन करायचं आहे. तर आपल्या डाव्या हाताने उजव्या हातामध्ये एक पळी पाणी घ्यायचं, ओम केशवाय नमः ओम. दुसऱ्या वेळी पाणी घ्यायचं, ते पाणी आपण ग्रहण करायचं. नंतर ओम नारायणाय नमः. तिसऱ्या वेळी परत पाणी घ्यायचं, ते आपण ग्रहण करायचं, ओम गोविंदाय नमः असं म्हणून आपण आचमन करायचं असतं. तर नंतर आपल्या हातामध्ये थोड्याशा अक्षदा फूल आणि हळदी कुंकू घ्यायचं आणि त्याच्यावरती नंतर पळीने पाणी सोडून ओम गोविंदाय नमः असं म्हणून ते पाणी तामणामध्ये सोडून घ्यायचं. नंतर हात आणि तामण स्वच्छ पुसून घ्यायचं. आता आपल्या पूजेमध्ये पहिलं स्थान असतं ते गणपती बाप्पांचं, कारण गणपती बाप्पांच्या स्थानाशिवाय आपल्या पूजेची सुरुवात होत नाही. तर स्वच्छ असं तामण घेतलं होतं, त्याच्यामध्ये थोड्याशा अक्षदा आणि फुलं टाकली होती. त्याच्यावरती गणपती बाप्पा स्वरूप तुमच्याकडे मूर्ती असेल तर ते घ्या, नसेल तर तुम्ही सुपारी घेतली तरी चालेल. तर त्यांना अगोदर पाण्याने, नंतर दुधाने आणि नंतर पाण्याने असा अभिषेक घालून घ्यायचा गणपती बाप्पांना. ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः असा मंत्र म्हणत गणपती बाप्पांना अभिषेक घालायचा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा असं म्हणलं तरीही चालतं. नंतर आता दुसरं स्थान आहे ते धन्वंतरी देवाचं. आता धन्वंतरी देवाचा जर फोटो असेल तर तुम्ही सुपारी न घेता फोटो घेऊ शकता, किंवा जर फोटो नसेल तुमच्याकडे तर मग सुपारी स्वरूप तुम्ही धन्वंतरी देवाची पूजा करू शकता. तर दुसरं स्थान हे धन्वंतरी देवांना द्यायचं असतं, तर त्यांनाही असा आपण अभिषेक घालून घ्यायचा. अगोदर पाण्याने, नंतर दुधाने आणि नंतर पाण्याने असा अभिषेक घालून स्वच्छ असं पुसून घ्यायचं. आणि विड्याची 2 पानं घेतली होती, त्याच्यावरती अक्षदा ठेवून त्याच्यावरती त्यांना स्थान द्यायचं. आता तिसरं स्थान असतं ते कुबेर देवतांचं स्थान असतं, तर त्यांनाही अशा पद्धतीने आपण अभिषेक घालून घ्यायचा. अगोदर पाण्याने, नंतर दुधाने आणि नंतर पाण्याने. ओम कुबेर देवताय नमः, ओम कुबेर देवताय नमः असा मंत्र म्हणायचा कुबेर देवतांना अभिषेक घालताना. धन्वंतरी देवांना आपण अभिषेक घालताना ओम श्री धन्वंतरे नमः, ओम श्री धन्वंतरे नमः असा आपण मंत्र म्हणत अभिषेक घालून घ्यायचा. श्रीहरी विष्णूंच्या 24 अवतारांपैकी 12वा अवतार म्हणजे धन्वंतरी देव आहे. जेव्हा समुद्रमंथन झाले होते तेव्हा अमृत कलश घेऊन बाहेर पडले होते, तर त्यांच्यासोबत कुबेरदेव आणि माता लक्ष्मींची पण उत्पत्ती झाली होती. म्हणून आपल्याला धन्वंतरी देवीची पूजा करताना आपल्याला माता लक्ष्मी आणि कुबेर देवतांची पण पूजा करायची असते. तर धन्वंतरी देव हे आयुर्वेदाचे देव आहे. आयुर्वेदामध्ये त्यांना खूप मोठं असं स्थान दिलेलं आहे. धन्वंतरी देवाची पूजा करताना आपल्याला हा एक मंत्र म्हणायचा आहे. अमृत कलश हस्ताय सर्व भय विनाशाय सर्व रोग निवारणाय श्री धन्वंतरी स्वरूप श्री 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 औषधचक्र नारायणाय नमः, ओम धन्वंतरे नमः असा हा मंत्र म्हणून आपण धन्वंतरी देवाची पूजा करून घ्यायची आहे.
सर्व देवतांना हळदी कुंकू वाहून
आपल्याला नमस्कार करून घ्यायचा आहे. गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. आणि आज आपण जे धन खरेदी करून आणतो ना, तर ते धन आणि गुळ असा देवतांना ह्या नैवेद्य दाखवायचा असतो. आज त्याच नैवेद्याचा मान असतो. बाकीही तुम्ही काही मिठाई किंवा दिवाळी फराळामधील काही पदार्थ बनवले असतील तर त्याचाही नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. पण धनत्रयोदशीच्या पूजेमध्ये धन आणि गुळाचा हा सर्वात मोठा नैवेद्य मानला जातो. तर हाच नैवेद्य आपल्याला आज अगोदर दाखवायचा आहे. मग बाकी तुम्ही काही फळं असतील तर त्याचाही दाखवला तरीही चालतो, पण याचा आवर्जून दाखवावा. आणि नंतर मग समय पण प्रज्वलित करून घेतला. आता कोणत्याही पूजेमध्ये समय ह्या लावल्याच जातात. तर तुम्ही छोटी आरती आहे ती तुपाचा दिवा निरांजन लावून घेऊ शकता आणि नंतर मग दोन समया दोन्ही बाजूला प्रज्वलित करून घ्यायचं. आता लक्ष्मी मातेची मूर्ती असेल तर मूर्तीला अभिषेक घालून तुम्ही मूर्तीची पूजा करू शकता किंवा फोटो असेल तर मग फोटोची अशी पूजा करून घेतली तरी हळदी कुंकू अक्षदा, लक्ष्मी मातेला लाल फूल जास्त प्रिय आहे तर ते फूल अर्पण करून घेऊ शकता. आता मूर्ती किंवा फोटो दोन्हीही नसेल तर तुम्ही सुपारी स्वरूप इथं बाजूला खाऊच्या पानावरती तुम्ही सुपारी मांडू शकता लक्ष्मी माते स्वरूप. तर तसंही केलं तरीही चालतं. असं काही नाही की आता व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की फोटोचीच पूजा करा किंवा मूर्तीचीच पूजा करा. आपल्याकडे जे काही आहे त्याची मनोभावे आपण पूजा केली तरी चालते. आता आयुर्वेदामध्ये आपल्या हे काही आयुर्वेदिक मसाले आहेत जे जेणेकरून ॲलोवेरा आहे, तुळशी आहे, आपल्या घरामधले जे मसाले आहेत त्याच्यामध्ये मग दालचिनी आहे, तमालपत्र, आलं, हळकुंड, वेलदोडं, मिरं, लवंग हे जे मसाले आहेत किंवा ह्या मसाल्यांच्या म्हणजे तुमच्या घरामध्ये जे काही मसाले असतील तर ते सर्व मसाले घेऊन त्याचीही पूजा करायची. त्यांनाही हळदी कुंकू अक्षता फुल वाहून घ्यायचं आणि सर्व देवतांना जे धन आणि गुळ आणलेला आहे आपण आज तर त्याचा नैवेद्य दाखवून घ्यायचा. आता त्या दिवशी लाह्या बताशा याचा पण नैवेद्य दाखवला जातो, ते ठेवलं जातं, त्याची पूजा केली जाते. आता आमच्या इकडे बताशा वगैरे भेटत नाहीत तर मी त्याच्याऐवजी तिथे बदाम घेतलेले आहेत. तर धनत्रयोदशी दिवशी सप्तधान्यांची पूजा केली जाते. तर त्याच्यामध्ये धन घेतलं जातात, त्या धन्याची पूजा करायची. खाली तांदळाची रास घालून घ्यायची. त्याच्यामध्ये आपल्या घरामध्ये जे काही सप्तधान्य आहेत जसं की गहू, ज्वारी, बाजरी हे काय आहे तर ते घेऊ शकता. तांदूळ असतात आपल्या घरामध्ये ते घेऊ शकता. आणि जे कॉईन असतात ना तर त्याची आवर्जून पूजा करायची असते त्या दिवशी, तर त्याला खूप मोठा मान असतो. जे चिल्लर असते आपल्याकडे ते, किंवा आपण त्या दिवशी काही सोनं नाणं खरेदी केलेले असेल किंवा नाही खरेदी केली, आपल्या घरामध्ये जे काही पहिलं दागिने आहेत तर त्याची पूजा करायची, किंवा जे पैसे असतात आपल्याकडे तर नोटा तर त्याचीही पूजा केली जाते. आता फराळामध्ये जे काही आपण गोडाचे पदार्थ बनवलेले असतात तर ते त्याचाही नैवेद्य दाखवला तरी चालतो. आता या दिवशी आपल्याला 13 दिवे, आता कणकेचे दिवे बनवले तरी चालतात. जर तुम्हाला बनवायचे जमत नसतील तर तुम्ही आपल्याकडे ज्या पंत्या असतात तर त्या पंत्याने ओवाळलं तरी चालतं. तर हे 13च दिवे लावले जातात या दिवशी. तर ह्या 13 दिव्यांनी अगोदर सर्व आपण जी पूजा मांडलेली आहे त्या सर्व देवतांना असं आपण ओवाळून घ्यायचं आहे, आरती करून घ्यायची आहे. अगोदर गणपती बाप्पांची, नंतर लक्ष्मी मातेची अशी आरती करून घ्यायची आहे. आणि ते जे दिवे आहेत त्या दिव्यांनी आपल्याला देवांना ओवाळून घ्यायचं आहे.
आता या दिवशी यमदेवतांसाठी मात्र
कणकीचा दिवा बनवायचा आहे. कणकीमध्ये थोडीशी हळद घालून ना तो दिवा, कणकीचा दिवा बनवून तो दक्षिण दिशेला तोंड करून घराच्या बाहेर लावायचा आहे. आणि हे जे दिवे आहेत ते आपण पूजेमध्ये बाजूला लावू शकतो किंवा एक दिवा आपण गॅसजवळ लावला चालतो, एक दिवा आपल्या पाण्याच्या जिथं आपण पाण्याचा माठ भरून ठेवतो तिथं लावला तरी चालतो. दोन मेन दरवाजाच्या बाहेर दोन्ही बाजूला त्यातले 2 दिवे उचलून लावले तरी चालतात. आणि तुळशीच्या बाजूला 2 दिवे लावू शकतात किंवा अंगणामध्ये जर तुम्ही हे दिवे लावले तरी चालतात. तर अशा पद्धतीने तुम्ही धनत्रयोदशीची अगदी साधी आणि सोपी अशी पूजा मांडणी आहे. तर ते करू शकता आणि देवाला मनोभावे अशी प्रार्थना करायची, कारण आपलं आरोग्य व्यवस्थित राहावं यासाठी आपल्याला धन्वंतरी देवांना प्रार्थना करायची आहे.
चांगलं राहावं
तर अशा पद्धतीने तुम्ही घरामध्ये अशी साधी आणि सोपी अशी विधिवत पूजा करू शकता. मंत्र कसा म्हणायचा तोही आपण डिटेलमध्ये बघितलेले आहेत. उत्तर पूजा आहे ती आपल्याला दुसऱ्या दिवशी सकाळी करायची आहे आणि कलशावरची जो नारळ ठेवलेला आहे तो आपण लक्ष्मीपूजनच्या पूजेमध्ये हा नारळ वापरला तरी चालतो आणि लक्ष्मीपूजन झाल्यानंतर मग त्याचा प्रसाद आपण प्रसाद म्हणून ग्रहण केला तरी चालतो. तर बाकीचं जे काय आहे ते आपण फुलं वगैरे आहे ते निर्माल्यामध्ये अर्पण करा, सोडून द्यायचे.
कसा वाटला?
व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
तर तुम्हा सर्वांना
धनत्रयोदशीच्या शुभेच्छा आणि दीपावलीच्या पण हार्दिक हार्दिक शुभेच्छा.